कडाला बसल्यावर पाणी आणा विसर.
किती टाकले तर
एकच टाकली.
ए लय पाणी वाटल्यावर सांडताय खाली.
राहू दे, राहू द्या.
नाही, बस पाणी तेवढंच.
सांडू नका पण पाणी भरल खाली.
पाणी दोघांनी संगत हात ए थांब की.
सांडत नाही होत तेवढं.
टाकली ना शोधा.
ए गौरी हात.
हा.
टाकली ना.
ए अंगठी टाकली नाही ना.
नाही बाई, कुठे?
ए दिदे, दिदे, ए दिदे,
उगा आम्ही बसायचे ह्यात बुडकीत तो.
हा.
ए दाव ग.
टाकली आता.
ए दिदे, अगं पाणी कमी, इकडे पाठी घे जरा.
नग बाद झालं, सांडलं म्हणल्यावर करत बसताव.
ओ नको, बस मामा, बस.
पाणी सांडायचं नाही.
आता घाबर घाबर कोण हुड गव कोणाला गवती सांड नका पाणी.
ए दोघांनी संगत
पाठीला
बघू का?
हात घाला गे.
ए पाठीला धरते या.
गौरी हात घे मोर.
संकट हात घाला दोघांनी संकट कुमार.
थांबा थांबा.
मामा.
ए,
ओम.
नाही काय की बाबा हाय टाकली.
कोपऱ्यात आणून ठेवली.
आत आतमध्ये शोधा शोधा.
ए,
बघा बघा सापडली. मी बघितली बरं का.
फिरव की कुमार हात.
असल्यावर कधी असेल अंगठी
तीर वागली तो एका जागेला खाली.
ए हाय अंगठी बघितली हाय.
भरून द्या काय.
फिरव कर कर कर.
ए, नाही येत अंगठी.
हाय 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 बघा तिकडं.
वाचते ना, वाचते ना. अरे अंगठी त्यातच आहे.
वाजायली की
खरंच टाकली.
वाजायली की अंगठी.
वाजायली.
ती काय वाचती गेलो कुठं?
मग पाणी काढून दुसरं भरतो आणा इकडं.
ए नाही, बांगड्या वाजते.
आणि मी शोधलं.
ए आमची रात जाईल.
मामा काय शोधले?
काय टाकलं?
ह्यात
अगं टाकली अगं, सिरियसली टाकली.
ओ
ए तिसरा हात काय करताय तिथे?
भेटली ना?
हा, मग चिटिंग चालू होती, चिटिंग.
बघा मामी खोटा बोलू नका बघा.
हिनं आता दिली बघ.
हा हा,
हा हा.
ओ मामी आता दिले.
नाही तुझी नाही.
त्यांची झाली होती.
नाही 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 म्हणून यांनी धरली वहिनी. तो कुमार बसलाय तसाच.
मामा बघा.
नाही, टाकलेलीच होती बाई आधी.
ए नाही, तू आता बघायला आल्यावर आता टाकले तू. ह्यात
नाही रे बाबा, खरंच टाकली. त्याच्या टाकत वरण टाकाय का? त्यांना हात टाका.
टाका.
अ, असं वरून टाका, असं वरून टाका. गोल फिरव, गोल फिरव.
होय वर
फिरवून टाक.
ह्यात
दोन नाही
टाकली पाहिजे.
नाही नाही, एकच टाकायची ती. ती माझी
दोघाला दोन घालून राहिले काय?
आम्हाला हात दाखवायचं शेवटला.
फिरव.
फिरव. अगं लय फिरू नका, पाणी
हा सोड.
हात दाखवा आम्हाला.
सांडल.
हा संकट.
ह्यात कोथिंबीर आणि तीन काय बी टाकलं.
कुमार
बघा.
ओ बापरे,
कुमार कोण हा कुमार.
मामा मामा मामा.
काय
कुठे त्या कोथिंबीरात अडकून बसले जाऊ.
तीनदा झालं
ए अजून
हो.
तीनदा झालं ग बास करा.
कोथिंबीर आहे किती?
मला
पण तिने दिलं तुझ्याकडे.
ए नाही नाही.
होय आजे.
इकडे बघ, हात दिसायला येऊ कसली हवा आला तुम्ही.
बघ, फिरव कर कर कर.
ए वैद्य
खडं बिडं टाकते.
लागली.
विशाल
विशाल डाव्या ए पोरा डावा हात
करा आधी बघ.
ए काका,
विशाल विशाल
हा.
विशाल मामा खडा लागतोय बरोबर आहे.
झालं
विशाल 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 विशाल
सापडली तर हातात घ्या.
ए, तो हातात त्याच्या घे, हे करते काय कशी?
हातात बघते आहे का नाही. विशाल बघ बघ पटकन ना.
सारखं लागली की उचला मामा डायरेक्ट. सारखं लागली की उचला.
विशाल बघ.
अरे
ए, त्यात कोथिंबीर आधी काढायला.
खोबरं खोबरं टाकलं ते.
अंगठी हातात आहे.
कोथिंबीर आहे काय?
नाही नाही ग तुम्ही अंगठी हातात आहे विचार का. अंगठी हातात आहे.
ए, काप होय, काप. ए, हात पाय. ए, अंगठी नाही आता, अंगठी.
हो भारी.
आता टाकले अंगठी.
हा हा.
पाणी
लागलं बसा की रे.
विशाल, बघ ना तर पुन्हा डबल चान्स द्यावा बरं तुला अजून.
गाणे हळू पाणी सांडतंय.
हा
हो.
हा हा, टाकली.
टाकली का?
हा.
मला सापडली का आता?
हा.
ए, ए, स्वातीसाठी एकदा टाकायची का?
ए लगाई.
स्वातीसाठी एकदा
हे ना कोथिंबीरच हुडकत बसलाय.
टाकू दे अगं, एकदा सापडली की तुला. तुला बघ आता.
तो पहिला निर्णय
खाली ठेवले खाली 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 ठेवले त्यांच्या हातातले.
नाही.
आपण नेमकं कोणाकडे नाही.
काय रे, कशी करते इथं अंगठी तुम्ही हुडका त्या.
बघा काय
टाका अजून एक.
टाकली आता.
वरल्या बाजूला वरल्या बाजूला.
दोघं बी एकमेकाला हाताकडे हे करत बसले.
काय करा पुरुषांना कळतंय.
सापडली
घे आता, कोणाला ते घे आता. हा, डाव्या हातानं ऐक.
तिला बघायचं दीदीला बस.
एका हातानं उजव्यानं धरावं तर लागेल की.
हा, तिथं हात राहायचं आणि डाव्या हातानं नुसतं असं करायचं.
त्याला सवय
ते बाळूचा पिल्या
काय दावळ तर
होय त्या बाळूचा पिल्या झोपलाय घरी, ह्याचा इथं झोपलाय बघा.
इकडे. दावे
ए, इकडे बी दे रे.
दाजी दाजी वळत होता लय शिकलो.
हा, दहावी वाढलेली माणसं आहे.
हा.
दाजी वळत होत.
पे चांगला सुटल नाही पाहिजे.
वळल्याला बघितलं काय तू?
हा, पीळ चांगला घाल.
पीळ सुटू देऊ नका.
घ्या घ्या ते.
तू धर या असं हातात. तुझ्या काकणाचं आणि माझ्या काकणाचं वळलं दाव, मी जाईल तिकडं तो माझ्या माग यावं मन आणि दे तिच्या जवळ.
मी तुझ्या मागे येत नाही म्हणायचं.
तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळलं दाव, मी जाईल तिकडं तू माझ्या मागे यावं.
वळलं.
हा मन दे तिच्याकडं म्हणून.
मी म्हणावं लागतंय.
नीट.
हे हा तो म्हणायचं.
मला वाटलं ते हंपार म्हणलं झालं.
काय नाव तर ठेवले अरे तुम्ही. काय
हा, पाड तुला तुला अजून मिळणार नाही.
अरे बाया. तुझ्या माझ्या काकणाचं वळलं दावण, मी जाईल तिकडं माग यावं म्हणून दे.
तुझ्या माझ्या काकणातलं वळलं दावं, मी जाईल तिकडं माझ्या मागे यावं.
मी जाईल तिकडं माझ्या मागे.
ती रोज तू माळावर गेला की ते येईल माग.
हा तू म्हणायचं ह्या मोती पवळ्याचा भारा आणि चला माझ्या बापाच्या दारा. हा दे. ह्या मोती पवळ्याचा भारा आणि चला माझ्या बापाच्या दारा.
नीट सांगा की अजून एकदा.
मोती पवळा
नाही इकडे.
इकडून ये मागून.
दारा
बारा.
बापाच्या. अजून काय झालं?
झालं बा.
वळलं दे.
इकडे तू बाजू.
झालं मला झालं म्हणजे झालं.
सुटू देऊ नको, सुटू देऊ नको.
ती पुन्हा आहे बांधल्यावर नाव ठेवल्यावर आहे.
बाद झालं ती. हं, जरा काय म्हणायचं?
तिकडं इकडं कुठं द्यायला तिथं दे.
अंपायर नीट सांगायचं मग.
ए बाई, आता मी कुठं जाणार नाही बघ. आमचे नाव ठेवली तू येते बाई.
अगं, अंपायर म्हणजे काय नाव ही नाही.
हप्पायर.
तुझ्या माझ्या काकणाचं वळलं दावण, मी जाईल तिकडं तो माझ्या मागे यावं म्हण.
तुझ्या माझ्या काकणाचं वळलं दावं, मी जाईल तिकडं तू यावं,
वळलं दाव, मी जाईल तिकडं माझ्या मागे यावं.
माझ्या मागे
माझ्या मागे यावं.
हा तर.
तुम्ही एकदा सांगून बंद करता ती मोर्चा म्हणतच नाही ती तुम्ही म्हणला म्हणून बसते.
घ्या घ्या मोती पवळ्याचा भारा आणि चला माझ्या बापाच्या दारा. हा, मोती पवळ्याचा
आता सांग आता ते
घ्या मोती पवळ्याचा धागा
भारा,
बारा.
भारा,
चला माझ्या बापाच्या दारा.
चला माझ्या बापाच्या दारा.
माग.